राशन कार्डवर अ, आनंदाचा शिधा मिळतो, त्याचप्रमाणे आनंदाच्या शिद्याबरोबर मी अ, बियर, बिस्की असे काही ते दारूचे भारी भारी पदार्थ आहेत, ते मी माझ्या खासदार निधीतून, जर मी खासदार झाली तर मी माझ्या खासदार निधीतून देणार, असे मी आश्वासन देत आहे चंद्रपूर लोकसभेच्या अम, निवडणुकीच्या माध्यमातून.
दोन हजार चोवीस ची सुरुवात झाली आणि लोकसभा निवडणूक जवळ आली. आता दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा आहे आणि राज्यामध्ये विधान परिषदेच्या निवडणुका सुद्धा दोन हजार चोवीस याच वर्षामध्ये होणार आहेत. आता निवडणुकीचा काळ म्हणलं की मग आश्वासन देणं, जाहीरनामा देणं, उमेदवार कसा नागरिकांसाठी भला आहे, तो काय काय करणार आहे विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, नोकरदारांसाठी, अगदी समाजामध्ये राहणाऱ्या सगळ्याच नागरिकांसाठी ज्या काही सुख सुविधा आहेत आणि त्यांच्या कशा पद्धतीनं भलं होईल, रोजगार उपलब्ध करून दिला जाईल, असे विविध आश्वासनं उमेदवारांकडून निवडणुकीच्या काळात दिले जातात. आता हे सगळे आपल्याला माहिती आहे की कोण कशा पद्धतीनं आश्वासनं देतं, काय करतं, मग त्या आश्वासनाचं निवडणुका झाल्यानंतर काय होतं हे सुद्धा आता आपल्याला काही वेगळं सांगायची गरज नाही. पण मात्र काही काही उमेदवार असे असतात की ते त्यांच्या वेगळ्या जाहीरनाम्यामुळं किंवा वेगळ्या आश्वासनामुळं मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होतात किंवा त्यांचं त्या ठिकाणी काही व्हिडिओ तशा पद्धतीनं व्हायरल सुद्धा होतात. आता अशाच पद्धतीनं एक एका लोकसभेच्या उमेदवारांना जाहीर केलंय किंवा आश्वासन दिलंय उमेदवारांना खुश करण्यासाठी, मतदारांना खुश करण्यासाठी, त्या नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
राशन कार्डवर अ, आनंदाचा शिधा मिळतो, त्याचप्रमाणे आनंदाच्या शिद्याबरोबर मी अ, बियर, बिस्की असे काही ते दारूचे भारी भारी पदार्थ आहेत, ते मी माझ्या खासदार निधीतून, जर मी खासदार झाली तर मी माझ्या खासदार निधीतून देणार, असे मी आश्वासन देत आहे चंद्रपूर लोकसभेच्या अम, निवडणुकीच्या माध्यमातून. गोरगरीब जनता आहे, आता जे मोठे मोठे श्रीमंत लोक आहेत ते बियर बिस्की पितात, बिचारे गरीब लोक काम कष्ट उन्हात त्यांचं म्हणजे स्ट्रगल काम करणंच असते, त्यांना फक्त देशी दारूच माहीत असते, बियर बिस्की काय आहे यांची त्यांना कल्पना सुद्धा नाही आहे. तर जसं आता सरकार म्हणजे देतच आहे आनंदाचा शिद्दा सणासुद्धा आहे, त्यासारखे बिचाऱ्यांना थोडंसं जर बियर बिस्की कशी असते नाही का, त्यांची चव पाहायला जर सरकारने दिलं तर काय हरकत आहे, असं माझं म्हणणं आहे.
आता या ज्या लोकसभेच्या उमेदवार आहेत त्यांचं नाव आहे सविता राऊत आणि सविता राऊत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवणार आहेत आणि या ठिकाणावर निवडणूक लढवणार आहेत ते म्हणजे महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार. आता सुधीर मुनगंटीवार हे लोकसभेची निवडणूक लढवणार, ते त्यांच्या पद्धतीनं जाहीरनाम्यामध्ये आश्वासनं देणार, पण मात्र या उमेदवारांनी एक वेगळ्याच पद्धतीनं आश्वासन देऊन मतदारांना त्यांच्याकडे आकर्षित करण्याचा, लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलाय किंवा या आश्वासनाच्या माध्यमातून केलाय का काय असंच आपलं या ठिकाणी वाटू लागतं.
म्हणजे आनंदाचा शिदा असेल, राशन असेल, या राशनच्या माध्यमातून काय काय सवलती दिल्या जाऊ शकतात, कशा पद्धतीनं लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो, म्हणजे जे लोक श्रीमंत आहेत त्यांना काही काही गोष्टी भेटतात, त्याच गोष्टी गरिबांना सुद्धा भेटल्या पाहिजे आणि या अशा गोष्टी या उमेदवारांनी देऊ केलेल्या आहेत. आता यामधून खरंच जनतेचा काही फायदा आहे, तोटा आहे, नुकसान आहे का फक्त एक घोषणा म्हणून केलेली ही घोषणा आहे? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.